हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात आपण? मजेत ना? मी पण मजेत. तर बघा, आज आपण डोमेक्सपासून असे घरगुती खूप सारे उपयोग करून घेणार आहोत आणि या उपयोग आपल्याला घरातील प्रत्येक कामांमध्ये कामात येईल आणि आपले घरगुती जे कामं आहेत ते अगदी सोपं होईल. तर एका ग्लासमध्ये फक्त दोन चमच Domex टाकून आपल्याला ह्या ट्रिक करायच्या आहेत आणि या ट्रिक अगदी सोप्या असतील, त्यासाठी व्हिडिओला नक्कीच पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा. तर बघा, या ठिकाणी मी Domex घेतलेला आहे. तुम्ही Harpic किंवा कुठल्याही प्रकारचं टॉयलेट क्लीनर या बा वा Bathroom cleaner या ठिकाणी यूज करू शकतात. तर आपल्याला या ठिकाणी माझ्याकडे Domex असल्यामुळे मी डोमेक्सचा इथे उपयोग करणार आहे. तर आपल्याला या ठिकाणी एक वाटी घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपल्याला असं भांडं घ्यायचं आहे की जे आपल्या कुठल्याही उपयोगात येत नाही आणि जे आपल्याला कधीही कामात येणार नाही. तर या ठिकाणी त्या वाटीमध्ये आपण एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण जवळजवळ दोन चमच इतकं Domex टाकलेलं आहे आणि त्याला आपण मिक्स करून घेणार आहोत. बघा, तर या ठिकाणी मिक्स करायचं हे अगदी आवश्यक आहे, नाहीतर रिॲक्शन व्यवस्थित होणार नाही. तर या ठिकाणी आपण जवळजवळ दोन चमच इतका सोडा टाकणार आहोत. सोडा हा बेकिंग सोडाच हवा, बेकिंग पावडर नको. आणि बेकिंग पावडर नसली तर असली तर ती व्यवस्थित रिॲक्शन होणार नाही आणि जे आपलं लिक्विड आपण जे बनवणार आहोत ते व्यवस्थित बनणार नाही. तर या ठिकाणी आपण दोन चम्मच बेकिंग सोडा हा घेतलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला त्यामध्ये एक चम्मच इतकं मीठ हे टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याकडे विनेगर असतं, ते विनेगर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. तर अगदी त्याला छान प्रकारे मिक्स करून आपण त्यामध्ये दोन चम्मच इतकं विनेगर टाकणार आहोत. विनेगर हे प्रत्येकाच्या घरी अवेलेबल असतं, यामुळे आपल्याला काहीही अडचण येणार नाही. तर आपण या ठिकाणी दोन चम्मच विनेगर टाकून त्याला छान असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर त्याची रिॲक्शन होत जाईल. तुम्ही बघू शकता या ठिकाणी रिॲक्शन होऊन खूप सारा फेस होत आहे आणि याला आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर रिॲक्शन होऊन ते आपल्या भांड्याच्या बाहेर जाईल आणि सगळं सांडवेल. तर आपल्याला या ठिकाणी हलवत राहायचं आहे जेणेकरून तो फेस हा कमी होत जाईल. अगदी दोन ते तीनच मिनिटात याचं हा फेस कमी होत जाईल आणि आपण आपल्या बॉटलमध्ये भरायला रेडी होऊन जाणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही हे बॉटलमध्ये भरून ठेवू शकता. तर आपण या ठिकाणी या बॉटलमध्ये भरू जी कुठलेही कामात नाही आणि आपण आता हिला फेकूनच देणार होतो. तर अशी बॉटल आपण घेऊन यामध्ये हे लिक्विड भरून ठेवायचं आहे आणि हे लिक्विड आपल्याला घरातील प्रत्येक कामांमध्ये कामात येईल. तर याच्या झाकणाला आपण असे दोन ते तीन होल पाडून घेतलेले आहेत आणि ते झाकण आपण पॅक असं लावून दिलं आणि नंतर याचा उपयोग आपण या प्रकारे करणार आहोत. बघा, तुम्हाला अगदी सोपं होईल मिक्स करायचं आणि जिथे तुम्हाला गरज पडेल त्या ठिकाणी आपल्याला या प्रकारे मारायचं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा तर तुम्हाला कळेल की आपण याचा उपयोग कशा प्रकारे करणार आहोत. अजूनपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून माझे सगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर तुम्ही बघू शकता हा जो मग आहे तो खूप खराब झालेला आहे, पाण्याच्या क्षारमुळे आणि चिकटपणामुळे तो खराब झालेला आहे. तर आपण एक स्पंज घेणार आहोत भांडे घासायचा, त्यावर थोडंसं जे लिक्विड सोप असतं ते राहू देऊ, कारण त्याच्याने फेस तयार होणार. आणि जे आपण लिक्विड बनवलेलं आहे ते टाकून आपण याला छान अशा प्रकारे घासून घेऊ आणि छान प्रकारे घासल्यानंतर तुम्ही रिझल्ट हा नक्कीच तुमच्या डोळ्यानेच बघू शकता. हे अगदी पांढऱ्यासारखं म्हणजे जसं तुम्ही नवीन आणलं तसंच हा मग्गा तयार होऊन जाणार आहे. ही ट्रिक तुम्हाला खूप ठिकाणी उपयुक्त पडेल, त्यासाठी व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला कामांमध्ये खूप खूप मदत होईल. तुम्ही बघूच शकता या ठिकाणी मी पूर्ण घासून घेणार आहे. असं काही गरज नाही आहे की तारेची घसणी किंवा कुठला साधा नॉर्मल स्पंजही असेल तरी तुम्हीही त्याला लावून हे करू शकतात. पण एवढं लक्षात ठेवा की काही काहींची स्किन जी असते ती थोडी सेन्सिटिव्ह असते, तर तुम्ही हातामध्ये ग्लव्ज घालून हे केलं तर अगदी सोपं होईल. बघा या ठिकाणी मी पूर्णपणे याची घाण काढलेली आहे आणि आपल्याला कुठल्याही प्रकारची घाण यावर दिसणार नाही आणि हा मग झालेला आहे अगदी नव्यासारखा. ही ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट करा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता घरातील स्टाईल जी आहे ते आपण रोजच पुसत असतो फरशी, परंतु या प्रकारचे जे कोपऱ्यातील जे आहे ती घाण निघत नाही. तर यासाठी आपण आपलं जे लिक्विड बनवलेलं आहे त्याचा उपयोग इथे करणार आहोत. तर या ठिकाणी हे लिक्विड आपल्याला टाकून घ्यायचं आहे, जेवढा एरिया आपल्याला स्वच्छ करायचा आहे. तर आपण रोज जशी फरशी पुसतो त्याच प्रकारे, पण आठवड्यातून एकदा ही ट्रिक नक्कीच करा, तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. आणि त्यानंतर आपल्याला एक ब्रशचा खराब झालेला ब्रश घ्यायचा आहे ना, त्याच्या साहाय्याने आपल्याला यातील कोपरे हे घासून घ्यायचे आहे. तुम्ही स्क्रबरचा किंवा दुसऱ्या कुठल्याही ब्रशचा इथे उपयोग करू शकता. त्यानंतर आपण एक कपड्याने त्याला पुसून घेणार आहोत आणि तुम्ही इथेच डिफरन्स बघू शकतात आपल्याला समजून येईल की आपण जी साफ केलेली जागा आहे ती अगदी स्वच्छ झालेली आहे. जर ही ट्रिक तुम्ही हप्त्यातून एकदा केली तर तुमचं घर हे अगदी चकचकीत राहील आणि अगदी नव्यासारखंच राहील. तुम्हाला कुठलीही जास्त मेहनत करावी लागणार नाही. आणि तुम्ही इथेच बघ डिफरन्स बघू शकतात की इथे खूप फरक दिसत आहे. तुम्ही ही ट्रिक नक्कीच ट्राय करा आणि तुमच्या घरातील कामांमध्ये ही ट्रिक अगदी उपयोगात पडणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. बघा, दुसरी ट्रिक आहे टॉयलेट सीटसाठी. तर टॉयलेट सीट हे आपलं खराब होत असतं आणि प्रत्येक वेळेस साफ करणं आपल्याला जमत नाही, आपण दो दिवसातून एकदाच करतो. तर त्यामुळे असं लिक्विड बनवून ही बॉटल जर यामध्ये टाकली तर ह्या टँकमध्ये टाकून जेव्हाही आपण फ्लश करणार तेव्हा हे लिक्विड त्या पाण्यासोबतच फ्लशसोबतच जाणार आहे आणि आपलं टॉयलेट जे आहे अगदी स्वच्छ राहणार आहे आणि यातून वासही येणार नाही आणि आपल्याला प्रत्येक वेळेस साफही करायची गरज पडणार नाही. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपलं टॉयलेट हे नेहमी स्वच्छ होत राहणार. जर ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर बघा, या ठिकाणी या प्रकारचे डाग आपल्या घरात आपल्याला दिसत असता. गॅसची हंडी हवी म्हटलं किंवा कुठलेही जड वस्तू म्हटलं की या प्रकारचे डाग हे दिसत असतात. तर आपण या ठिकाणी हे लिक्विड पाच मिनटं टाकून घासून अगदी स्वच्छ होऊन जाणार. त्यानंतर बघू शकता तुम्ही इथे टॉयलेटमध्ये, बाथरूममध्ये तुम्हाला या प्रकारची घाण दिसेल तर तुम्ही या प्रकारे लिक्विड टाकून पाच मिनटं ठेवून अगदी स्वच्छ असं करून घेऊ शकता आणि तुमचं बाथरूम हे अगदी स्वच्छ होऊन जाणार आणि तुम्हाला कुठलीही घाण इथे दिसणार नाही. आपलं टॉयलेट बाथरूम अगदी स्वच्छ आणि नव्यासारखं होऊन जाणार. तुम्ही फरक हा नक्कीच बघू शकता. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे एक बाऊल आणि त्या बाऊलमध्ये थोडंसं लिक्विड टाकायचं आहे, जेवढं आपल्याला गरज असेल तेवढं. तर त्यानंतर आपल्याला आपले जे गॅसचे बर्नर आहेत ते आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत. दोघंही बर्नर आपण छान असे भिजवून घेणार आहोत आणि अगदी पाच ते दहा मिनिटांसाठी याला असंच सोडून देणार आहोत, कारण त्यांना लिक्विडला लागायला वेळ लागेल.
पाच मिनिटानंतर भिजवलेले.
तर त्यानंतर आपण बर्नर आपल्याला घ्यायचे आहे. पाच मिनटं, दहा मिनटं, अर्धा तासही तुम्ही भिजवू शकतात, जशी तुमची सोय होईल त्याप्रमाणे. आणि त्याला छान अशा प्रकारे कसून घ्यायचं आहे. मागून पुढून त्याचा जंग लागलेला जो असतो तो अगदी निघून जातो. माझे हे काळे बर्नर होते, म्हणजेच हे ओरिजिनल बर्नर नसल्यामुळे या काळेच आहेत आणि ते स्वच्छ होऊन जातात, पण ते अगदी काळेच राहतील, पण खूप स्वच्छ होतील एवढी गॅरंटी माझ्याकडून तुम्ही घेऊ शकता नक्कीच, तुमचे जर ओरिजिनल बर्नर असतील तर. तर बघा, तुम्ही नक्कीच ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला तुमच्या बर्नर साफ करण्यामध्ये अगदी सोपं होईल आणि तुमची घरातील कामं हे अगदी सोपे होतील. तर तुम्ही ही ट्रिक नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकन प्रेस करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, तुमचे सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण याला साफ केल्यानंतर अगदी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया, कपड्याने पुसून आणि सोक सुकवून घेऊया. त्यानंतर आपण गॅसमध्ये उपयोग करू शकतो आणि आपला गॅस जो आहे तो अगदी फुल चालणार आहे. अगदी आपला गॅस जो आहे अगदी फुल चालणार आहे. आणि तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन प्रेस करा जेणेकरून माझे व्हिडिओज येतील. धन्यवाद.